पश्चिमी व्यापाऱ्यांवर लक्ष ठेवून असलेल्या सावजी या आपल्या हेरांकडून बहिर्जी नाईकांना काहीतरी वेगळीच माहिती मिळाली होती. लवकरच गोवळकोंड्यातून दक्षिणेचे राजकारण बदलणार होते. मोठे राजकीय बदल घडणार होते. हे कार्य एक धूर्त व्यापारी करत होता आणि तो व्यापारी होता मीर जुमला. त्याचे गलिच्छ मनसुबे मोठे भयानक होते. तो संपूर्ण भारतवर्षाचे सत्ता समीकरण बदलणार होता. त्याच्या कपटी बुद्धीच्या जोरावर तो एक कूटनीती आखत होता. पुढील शतकानुशतके दक्षिणेत जो संहार होणार होता त्याला जबाबदार हा मीर जुमला ठरणार होता. हेराकडून जी माहिती मिळाली होती त्याच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि बहिर्जी नाईकांनी तारा जोडून पाहिल्या. त्याच्या हालचालींच्या तारा त्यांना औरंगजेबाकडे जाताना दिसत होत्या. ते पाहून शिवाजीराजे आणि bahirji naik अवाकच झाले. आदिलशहा आणि कुतुबशहाला कानोकान खबर नव्हती की भविष्यात त्याच्यापुढे काय येऊन बसणार होते. शिवाजी महाराजांना मात्र मजबूत हेर पथकाच्या बळावर हे रोप मोठे होण्याआधीच कळले होते की त्याच्या फांद्या कोणत्या दिशेने झेपावणार होत्या. हा खूप मोठा धोका आहे, नुसते स्वराज्यासाठीच नाही तर दक्षिणेतील सर्व राजकारण्यांसाठी. मीर जुमलाची ताकद प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला हवी. त्याचा मनसुबा नीट समजून घ्यायला हवा. तो ही धडपड सत्तेसाठी करत आहे की फक्त व्यापारासाठी? नाईक, तुम्ही स्वतः गोवळकोंड्याला जा. मीर जुमला आणि औरंगजेबाच्या मैत्रीचा भेद उलगडून काढा. मीर जुमल्याच्या खेम्यात आपले हेर पेरा. स्वराज्याच्या भविष्यासाठी आपल्याला आत्ताच पाऊल उचलायला हवे, शिवाजी महाराज म्हणाले. जशी आपली आज्ञा महाराज. नाईकांनी वाकून नमस्कार करत राजाची आज्ञा घेतली. सावजी बहिर्जी पथकातील एक प्रमुख अधिकारी होता. सावजीने गोव्यात आणि पश्चिम समुद्री परिसरात शिवरायांचे हेर खाते प्रस्थापित केले होते. सावजी एक बुद्धिमान हेर होता. पुरंदरवरून bahirji naik थेट श्रीवर्धनला आले होते. सावजीजवळ मीर जुमलाची काहीशी कुंडली होतीच, तीच नाईकांना जाणून घ्यायची होती. सावजीचा श्रीवर्धनमध्ये तलावाच्या समोर देवदारच्या फळ्यांपासून निर्माण केलेला छानसा वाडा होता. लाकडी खुर्चीवर सावजी बसत म्हणाले, जुमला काही पक्षी नाही बरं का की त्यांचे पंख आपण छाटू शकू. तो विचारही करू नका. तो नुसता व्यापारी नाही तर स्वतःच एक सुलतान आहे. त्याची सत्ता दक्षिणेतील प्रत्येक राजा सरदारावर आहे. त्याची तिजोरी कुतुबशहाच्या दुप्पट आहे. त्याच्यापर्यंत पोहोचणं इतकं सोपं काम नाही. चतुर, चंट, चाणाक्ष आहे तो मीर जुमला. प्रयत्न तरी करू शकतो ना. तो मोठं काही कारस्थान करण्याआधी आपण ते उद्ध्वस्त तर करू शकतो ना, बहिर्जी नाईकांनी म्हटले. हम्म पण इतकाही उशीर झाला नाही. जुमला आणि औरंगजेबाच्या मैत्रीला अजून प्रारंभच झाला आहे. तसंही या दोघांच्या मैत्रीचा वापर आपण स्वराज्य हितासाठी नक्कीच करू शकतो, सावजीनं म्हटलं. श्रीवर्धनवरून नाईक एक महिन्यापूर्वीच निघाले होते. दक्षिण दिशेने विजापूरला वळसा घालून रायचूर मार्गाने कृष्णा नदीच्या किनाऱ्याने चालत ते आता कुर्नूलला पोहोचले होते. आता चला कृष्णाजी, मछलीपुरम आपली वाट पाहत आहे. सर्वजण जंगलातून बाहेर पडले.
जी हुजूर, अरबस्तान को अपने जहाजों का बेड़ा निकला है, मीर जुमलाचा अधिकारी म्हणाला. मीर जुमलाने स्मित केले. मीर जुमलाच्या या स्मित हास्यामागे बरेच काही दडले होते. त्याचे मिश्किल स्मित हास्य त्याचा स्वतःच्या कुबुद्धीवरचा विश्वास दाखवत होते. सात हात उंच मीर जुमला शरीराने धष्टपुष्ट होता. श्रीमंत व्यापाऱ्यांप्रमाणे तो बेढब शरीराचा अजिबात नव्हता. तो व्यापारी मुखवट्यामागे लपवलेला एक इराणी योद्धा होता. व्यापार करण्याच्या बहाण्याने पोर्तुगीजांशी सख्य साधून भारतात आलेल्या या योद्ध्याने स्वतःच्या चातुर्याच्या जोरावर स्वतःची मोठी सेना तयार केली होती. परंतु भारताच्या राजकारणात सुरुवातीला त्याची ओळख एक व्यापारी म्हणूनच होती. त्यामुळे प्रत्येक राजाच्या दरबारात त्याला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले होते. अर्थात त्याचा शत्रू कोणीही नव्हता. कुतुबशाही आणि आदिलशाहीपेक्षा जास्त धन त्याच्या तिजोरीत होते. मीर जुमला आफ्रिकेत आणि अरबस्थानात मोठ्या प्रमाणात हिऱ्यांचा व्यापार करत होता. त्यासाठी त्याने पूर्ण किनारपट्टीवर मछलीपुरम बंदराला त्याचे केंद्र बनवले होते. बादशाह शहाजहान के साथ एक बार आप बातचीत कर लो, अली शहा या अधिकाऱ्याने आपले मत मांडले. बिलकुल नहीं, मीर जुमला के शक्ति और बुद्धि का अभी तक शाहजहां को शायद अंदाजा नहीं आया. सब्र करो, एक दिन हम दक्कन में रहकर भी दिल्ली पर राज करेंगे. bahirji naik, कृष्णाजी आणि सदाभाऊ तीन दिवसांचा प्रवास करून मछलीपुरमला पोहोचले होते. नाईकांना आधी मीर जुमलाला समजून घ्यायचे होते. त्याच्या कमकुवत आणि मजबूत बाजू जाणून घ्यायच्या होत्या. त्याच्या सवयी लक्षात घ्यायच्या होत्या. तिघांनी मछलीपुरमबद्दल जे कौतुक ऐकले होते त्याहीपेक्षा भव्य दिव्य दृश्य त्यांना दिसत होते. इथल्या पेठेचे वैभव एखाद्या महानगराप्रमाणे होते. परंतु मछलीपुरम कोणत्याही राजाची राजधानी नव्हती. ते एक संपन्न बंदर होते. पूर्वेकडील व्यापाराचे प्रमुख केंद्र. किमान काही वर्षांपासून तरी गोवळकोंडा हिऱ्यांच्या व्यापारासाठी प्रसिद्ध होते आणि मछलीपुरम गोवळकोंड्यापासून सर्वात नजीकचे बंदर होते. त्यामुळेच या बंदराची भरभराट झाली होती. मीर जुमला हळूहळू कुतुबशहाचा भूभाग अधिपत्याखाली आणत होता. त्याने प्रदेशावर त्याचे कायदे कानून लागू केले होते. न्यायनिवाडे तोच करत होता, अर्थात त्याचे न्यायाधीश होते. आज तो बंदराच्या पुनर्बांधणीच्या कार्याची समीक्षा करण्यासाठी आला होता. त्यामुळे बंदरात कमालीचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बहिर्जी पथकाच्या हेरांनी पहिल्यांदाच मीर जुमलाला पाहिले होते. नेहमी सहज शांत असणाऱ्या त्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या कर्माचा आणि स्वभावाचा अंदाज बांधता येत नव्हता. तो प्रजेशी सन्मानाने वागत होता. मीर जुमला आता नव्याने बांधणी करण्यात आलेल्या गलबताजवळ पोहोचला होता. तेव्हा अचानक गोंधळ उडाला. नाईक आणि त्यांचे दोन्ही साथीदार अजून पुढे गेले. गर्दीतून आवाज येत होता, हुजूर हुजूर हमें न्याय दो. एक वृद्ध ओरडत होता. मीर जुमलाने एक कटाक्ष त्या वृद्धावर टाकला आणि आजूबाजूच्या गर्दीकडे पाहून त्याने तो मोठ्याने त्या रक्षकांना म्हणाला, बोलने दो उन्हें, क्या कहना है आपको. तो म्हातारा पुढे आला. हात जोडून मीर जुमलाच्या पुढे लोटांगण घालू लागला.
रक्षक पुन्हा त्याला अडवू लागले. मीर जुमलाने हाताने इशारा करून रक्षकांना अडवले. किस बात का न्याय चाहिए तुम्हें? जुमलाने विचारले. जुमलाची विचारसरणी भारतातील तत्कालीन इतर इस्लामिक शासकांपेक्षा वेगळी होती. त्यालाही त्याच्या शौर्याचा आणि संपत्तीचा गर्व होताच, पण तो प्रजेसमोर कधी दर्शवत नव्हता. तो जाणून बुजून लोकांशी प्रेमाने वागत होता. जनतेच्या मनावर राज्य करण्याचे कसब त्याने आत्मसात केले होते. हे त्याच्यातील व्यापारी गुणामुळे साध्य झाले असावे. वृद्धाचे असे सगळ्यांसमक्ष न्याय मागणे मीर जुमलाला आवडले नव्हते, परंतु तो रोष त्याच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नव्हता. वृद्ध थरथरत होता. जुमला पुढे होऊन म्हणाला, बेफिक्र होके कहो, क्या किसीने आप पर अत्याचार किया है? वृद्धाच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूचा वेग वाढतच होता. त्याच्या चेहऱ्यावरील सुरकुत्यांवरून ते ओघळ वेगाने जमिनीवर टपकत होते. इतक्यात एक अधिकारी पुढे आला. कुछ नहीं हुजूर, इससे कुछ गलतफहमी हुई है. हे सगळे दृश्य bahirji naik आणि त्यांचे दोन्ही साथीदार पाहत होते. मेरी पोती पर बलात्कार हुआ है और इसलिए उसने आत्महत्या की है. बोलता बोलता तो वृद्ध डोक्याला हात लावून जमिनीवर बसला. बलात्कार हुआ है? किसने किया? जुमलाने विचारले. वृद्धाने त्या अधिकाऱ्याकडे पाहिले. तो अधिकारी मनातून फार घाबरला होता. त्याच्या घशाला कोरड पडली होती. मीर जुमलाच्या लक्षात आले, अपराधी तो अधिकारीच होता. तो अधिकारी त्याच्या सफाईमध्ये काही बोलणार इतक्यात मीर जुमलाने कमरेवरच्या म्यानेतून तलवार काढली आणि त्या अधिकाऱ्याच्या गळ्यावर ओढली. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. नाईकांनी कृष्णाजी आणि सदाभाऊकडे पाहिले. सदाभाऊने तर भुवयाच उंचावल्या होत्या. हा मीर जुमला इतका न्यायप्रिय? सदाभाऊ म्हणाला. दिखावा, दिखावा म्हणतात याला. याला या बंदरावर नेहमीप्रमाणे अधिकार हवा आहे आणि त्यासाठी त्याला लोकांच्या मनातून त्याचं स्थान डळमळू द्यायचं नाही. तशी त्याला त्या लोकांबद्दल अजिबात दया नाही. bahirji naik म्हणाले. अजून खूप गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत या धूर्त माणसाबद्दल. रात्री मच्छलीपुरमला एका प्रवासी विश्रामगृहात नाईक आणि त्यांचे दोन्ही साथीदार थांबले होते. नाईकांचे विचारचक्र सुरूच होते. आदिलशहाच्या दरबारात नाईकांचे बरेच हेर कार्यरत होते. त्या दरबारातील प्रत्येक हालचाल वेगाने शिवाजी महाराजांपर्यंत रोजच्या रोज येत होती. परंतु ही मोहीम निराळी होती. येथे अचूकता आणि बुद्धिकौशल्य आणखी प्रबळ हवे होते. कृष्णाजी आणि सदाभाऊ त्यासाठी योग्य होते. तसेच औरंगजेब गुजरातचा सुभेदार असताना सदाभाऊ गुजरातमध्ये राहून आला होता. औरंगजेबावर त्याने बराच अभ्यास केला होता. या अनुभवाचा उपयोग त्याला आता या मोहिमेमध्ये होणार होता. हुजूर, सरदार अब्दुल कादर आपको मिलने आए है, मीर जुमलाला रक्षकाने सांगितले. मीर जुमला आता आग्र्याला त्याच्या महालात होता. हा विशेष महाल त्याला बादशहा शहाजहानने दिला होता. सात वर्षात मीर जुमलाने मोठा पल्ला गाठला होता. तो आता नुसता व्यापारी राहिला नव्हता, तर मुघल सल्तनतचा प्रमुख अधिकारी झाला होता. त्यामुळे त्याचा व्यापार आता उत्तर भारतात सुद्धा पसरला होता. शहाजहानने त्याला मुअज्जम खान हे नाम बहाल केले होते. मीर जुमलाने वळून पाहिले. त्याच्यासमोर अब्दुल कादर हा सरदार उभा होता. आज्ञा हुजूर, जल्द ही हमें दक्खन की ओर जाना है. विजापुर के आदिल शाह का इंतकाल हुआ है. बहुत अच्छा मौका है, फायदा उठाना चाहिए. निश्चयपूर्वक नजरेने बघत जुमलाने स्मित करत म्हटले. आदिलशहाच्या मृत्यूमुळे त्याचा उत्तराधिकारी होण्यासाठी वारसदारांचा गदारोळ माजला होता. सैन्यात सरदारात फूट पडली आहे. अशात औरंगजेब आदिलशाही गोवळकोंड्यावर आक्रमण करेल आणि दोन्ही शाह्या स्वतःच्या अधिपत्याखालील आणेल. त्याचं दक्षिणेत वाढलेलं वजन त्याला मुघल सल्तनतच्या तख्ताचा प्रबळ दावेदार बनवेल. बाकी तख्त कसं मिळवायचं हे औरंगजेबाला सांगायची गरज नाही. औरंगजेबाला मुघल बादशाह बनवणे हा जुमलाचा फक्त एकच हेतू राहिला नव्हता. त्याला कुतुबशाही संपून प्रतिशोधही पूर्ण करायचा होता. कारण काही वर्षांपूर्वी मोठे कारस्थान रचून कुतुबशहाने मीर जुमलाच्या पुत्राची हत्या करवली होती. तीन वर्षांपूर्वीही औरंगजेबाने मीर जुमलाच्या सल्ल्यानेच गोवळकोंड्यावर आक्रमण केले होते. त्या तुंबड युद्धात कुतुबशाही संपुष्टात येणारच होती, परंतु बादशाह शहाजहानच्या आदेशाने गोवळकोंड्याचा वेढा औरंगजेबाला काढावा लागला होता. त्याच मोहिमेनंतर शहाजहानने मीर जुमलाला आग्र्याला बोलावून घेतले होते. मीर जुमलाच्या महालाबाहेर येऊन अब्दुल कादर थांबला आणि ओठांच्या कडा विस्फारत किंचित हसला. डोळे बारीक करून पुटपुटला, शिवरायांपर्यंत ही खबर वेगानं जाणं अत्यावश्यक आहे बरं का. अब्दुल कादरने दाढीवरून हात फिरवला. काहीतरी साध्य केल्याचे भाव त्याच्या नजरेत होते. तो जगासाठी मुघल सरदार होता, परंतु प्रत्यक्ष मात्र तो शिवाजी महाराजांचा हेर होता, सदाभाऊ होता तो. सात वर्षांपूर्वी नाईक हिऱ्यांचे व्यापारी बनून मछलीपुरमला आले होते. त्यांनी व्यापार करण्याच्या अनुषंगाने मीर जुमलाशी ओळख केली होती. तेव्हा त्यांच्या रक्षकांच्या वेशात सदाभाऊ उर्फ अब्दुल कादर आणि कृष्णाजी उर्फ नासिर मोहम्मद हे हेर होते. नाईकांनी ह्या रक्षकांच्या शौर्याचा जुमलाला असा परिचय करवला होता की तो चांगलाच प्रभावित झाला होता. त्याने त्याच्या रक्षकांसोबत नाईकांच्या रक्षकांची प्रतिस्पर्धा केली होती. त्यात नाईकांच्या रक्षकांनी जुमलाच्या रक्षकांना चारी मुंड्या चित केले होते. जुमलाने नाईकांना त्याच्या रक्षकांना त्याच्या सेवेत देण्यास सांगितले होते, परंतु मुद्दाम नाईकांनी सहजासहजी मीर जुमलाची मागणी स्वीकार केली नव्हती. तेव्हा मीर जुमलाने जिद्देला पेटून मोठी रक्कम देऊन त्यांच्याकडून अब्दुल कादर आणि नासर मोहम्मदला सेवेत दाखल करून घेतले होते. पुढे अब्दुल कादर आणि नासिर मोहम्मद मीर जुमलाचे रक्षक म्हणून कार्य करू लागले. तीन वर्षांपूर्वी जेव्हा गोवळकोंड्यावर आक्रमण केले होते तेव्हा अब्दुल कादर आणि नासिर मोहम्मदने मोठा पराक्रम करून लढा दिला होता. त्याच्या त्या शौर्याने प्रभावित होऊन औरंगजेबाने नंदुरबारची जहागीरदारी अब्दुल कादरला दिली होती आणि नासिर मोहम्मदला त्याने त्याच्या सैन्यात सरदारकी दिली होती. नाईक मात्र या नाट्यातले आपले पात्र संपवून पुन्हा स्वराज्यात परतले होते. तरी ते आता अधिक काळ दौलताबादमध्येच राहू लागले होते, कारण धूर्त शहजादा औरंगजेब दौलताबादमध्ये सुभेदार म्हणून नियुक्त झाला होता. bahirji naik आज दौलताबादवरून राजगडावर घाईघाईने आले होते. कदाचित रात्रीची घोडदौड करूनच आले असावेत. त्यांचा चेहरा तसा थकलेला जाणवत होता. महाराज यावेळी राजगडावरच होते. नाईक पहाटेच गडाच्या द्वाराजवळ पोहोचले. शिवरायांनी प्रथम नाईकांना आल्या आल्या कडकडून मिठी मारली.
तुमच्या अनुपस्थितीत आम्ही मोहीम आखली, ती फत्ते झाली महाराज. राजे, मीर जुमला दौलताबादला येण्यास आग्र्याहून निघाला आहे. त्याचे लक्ष गोवळकोंडा आहे. पण औरंगजेब त्याला आधी आदिलशाहीवर आक्रमण करण्यास सांगणार, मग नंतर कुतुबशाही. खबरेनुसार औरंगजेबाला आदिलशाही लवकरात लवकर संपवायची आहे. आदिलशाहीचा अनौरस पुत्र अली आदिलशहाला आदिलशाहीतच विरोध होत आहे. त्यामुळे औरंगजेबाच्या हेरांनी नाराज आदिलशाही सरदारांशी संधान बांधले आहे. शहाजहानने हस्तक्षेप नाही केला तर दक्षिणेतील दोन्ही शाह्या संपूर्णपणे उद्ध्वस्त होतील. नाईकांनी सगळ्या बातम्या एकत्र करून सांगितल्या.